नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. दरेवाडी नारायणडोह रस्ता येथील गट नंबर 77 मधील पवनदूत व बेरड यांचे सामायिक हिस्से होत व आजही आहेत. आम्ही भीष्म चव्हाण व इतर यांच्याकडून क्षेत्र खरेदी करताना बेरड व आमचे संलग्न कब्जेदार मोहिते यांच्याकडे क्षेत्राच्या हद्दनिश्चितेचा समझोता करार करून सदर क्षेत्र आम्ही डेव्हलपमेंटसाठी दिलेला होता. सदर क्षेत्रावर 10 सप्टेंबर 2024 या दिवशी उद्घाटन करून डेव्हलपमेंटचं काम प्रत्यक्ष चालू करताना मच्छिंद्र बेरड हे स्वतः उपस्थित होते व त्यांच्या हस्ते नारळ वाढवून जमिनीच्या डेव्हलपमेंटचे शुभारंभ करण्यात आला. असं असताना देखील केवळ दूषित बुद्धीने व बेरड यांची जमिनीवर डेव्हलपमेंट बघून नियत फिरला न केवळ राजकीय हव्यासापोटी मोठमोठ्या नेत्यांचे नाव घेऊन आम्हाला व्यापाऱ्यांवर राजकीय दबाव आणण्याचा या हेतूने बेरड हे करत असल्याचं जमिनीचे मालक पवन रामप्रसाद धूत व ॲडव्होकेट पियुष पुरोहित यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं व जमिनीचे सर्व पुरावे सादर केले.
नमस्कार, हे माझे क्लायंट आहेत पवन रामप्रसाद धूत, मी त्यांचा वकील ॲडव्होकेट पियुष पुरोहित. सदरची घटना आज जी घडली की यांची गट नंबर 77मध्ये जी जमीन आहे ती संलग्न कब्जेदार सामायिक हिस्स्यामधली जमीन आहे आणि यांचं जे क्षेत्र आहे यांनी भीष्म चव्हाण यांच्याकडनं हे खरेदी केलेलं आहे. त्याचा कायदेशीर सर्च रिपोर्ट वगैरे खरेदी करून घेतलेलं आहे यांनी. जे बेरड आहेत यांची या जागेवर क्षेत्रावर जी त्यांची खरेदी आहे ती 10 आणि त्यांचे जे संलग्न कब्जेदार आहेत जायबाय म्हणून अशी 20 गुंठ्याची खरेदी आहे. 20 आणि यांची 188 आणि अजून एक संलग्न कब्जेदार आहे मोहिते म्हणून त्यांच्या 84 जण ती 84 असे मिळून 316 गुंठे पूर्ण क्षेत्र आहे या जमिनीचं. यांचं खरेदी होण्यापूर्वी एक वर्षापूर्वी ऑक्टोबरला मच्छिंद्र बेरड आणि मोहिते यांच्यामध्ये एक करारनामा झालेला नोटरी यांच्या चतुर्सीमे बाबतीतचा. यांची हद्द निश्चित करण्यात आली होती. यांना रोडवर 20 गुंठे काढून देण्यात आलेली आहे. त्याचा फ्रंटही याच्यामध्ये नमूद आहे. जागेचं सगळं उर्वरित जे क्षेत्र आहे ते पवन धूत, पवन रामप्रसाद धूत व त्यांचे इतर पार्टनर आणि स्नेहल विष्णू मोहिते असं यांनी कुठेही त्याच्या 20 गुंठ्या जमिनीवर कुठेही ताबा मारलेला नाही. यांचं कुठेही त्या 20 गुंठ्याच्या जमिनीवर अतिक्रमण नाही. त्याच्या 20 गुंठे त्याला पूर्ण मोजून त्याच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. सदर जागेवर कंपाऊंड मारलेले आहे. पूर्ण 77 गुंठे मागील 20 दिवसापासून जागेवर काम चालू आहे. त्या उद्घाटनाला पण ते होते. हे मच्छिंद्र बेरड इथं उपस्थित आहेत. 10 तारखेला जमिनीचा शुभारंभ करण्यात आला डेव्हलपमेंटसाठी. हे स्वतः तिथं उपस्थित आहेत. आता कुठल्या दबावात वाटतायत का ते? कोणाचा छळ केलेला आहे इथं? त्याची एक गुंठे जागा यांना नकोय आणि हे स्वतःची पण एक गुंठे त्याला देणार नाही. जर कुठला याच्यावर त्यांच्यावर अतिक्रमण केलं असेल यांनी, असं तो सिद्ध केलं जर त्यांनी कायदेशीर, ते त्याला पूर्ण जमीन अशीच दान करायला तयार आहे.
माझे अशील जे आहेत पवन रामप्रसाद धूत व इतर, हे सगळे त्यांच्या कामानिमित्त आडते मार्केट यार्डला होते. ते जागेवर कुणीही नव्हतं. जागेवर जे डेव्हलपमेंट करणारे जे हरिभाऊ खरसे यांनी ज्यांना काम दिलेलं आहे, हरी खरसे, हे जागेवर होते. तिथं जेसीबीने साफसफाईचं काम चालू होतं डेव्हलपमेंटचं. त्यांच्यासोबत वाद झाले. तो स्वतः तिथं आला, 400-500 लोक गुंड लोकांना घेऊन आला, त्यांनी स्वतःची गाडी जाळली असं यांचं म्हणणं आहे. आणि जेसीबी त्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला.